नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. जसं की आपल्याला तडका हा प्रत्येक गोष्टीमध्ये आवडतो, तसा प्रत्येक पदार्थामध्येही आवडतो. तर आज आपण बनवणार आहे मसाला dal khichdi, अगदी हॉटेल स्टाईल. चला तर सुरू करूया आजच्या रेसिपीला. तर रेसिपी ही बनवण्यासाठी स-, सगळ्यात आधी आपल्याला साधी खिचडी जी आपण बनवतो ती आपल्याला बनवून घ्यायची आहे. आहे तर इथे मी दोन वाटी साधारण तांदूळ घेतले, त्यामध्ये एक छोटी वाटी मूग डाळ आणि एक छोटी वाटी तुरीची डाळ. हे दोन्ही स्वच्छ, हे दोन तीनही साहित्य मी स्वच्छ धुवून घेतले. लहान कुकरमध्येच मी ही खिचडी बनवली आणि, अ, यामध्ये पाणी आवश्यकतेनुसार टाकून घेतलं. साधारण आपण जसं पाणी टाकतो, अ, या बोटाच्या पहिल्या रेषेपर्यंत तसं मी पाणी टाकून घेतलं आणि यामध्ये कोबी आणि, अ, बटाटा एक टाकून घेतला, कारण जेव्हा आपण तडका करू तेव्हा हे शिजणार नाही, म्हणून मी हे कुकरमध्येच खिचडीमध्ये शिजवून घेत आहे. यामध्ये मीठ आणि, अ, हळद टाकून घ्यायची आधीच खिचडीच्या चवीपुरती आणि नंतर मग दोन शिट्ट्या काढून हे खिचडी बनवून घ्यायची. तर खूप ओव्हरकुक होऊ द्यायची नाही, दोन शिट्ट्यांमध्ये छान होऊन जाते. ओव्हरकुक अजिबात होऊ द्यायची नाही. त्याचा दाना दाना असं छान दिसायला पाहिजे, वेगळा झाला पाहिजे, अशा पद्धतीची ही खिचडी बनवायची आपल्याला. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी खिचडी बनलेली आहे. आपण ही अशीच सुद्धा खाऊ शकतो आणि पण आज आपण, अ, मसाला dal khichdi बनवत आहे, तर थोडासा तडका झालाच पाहिजे. तर इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं दोन चमचे. तुम्ही याऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तर तेल टाकल्याबरोबर, अ, मला पापड काढून दे असा आवाज आला माझ्या मुलाचा. मग पापड काढून दिले आणि थोडासा वेळ गेला. नंतर मग आपल्या रेसिपीला सुरुवात केली. तर इथे मी तेल गरम झालेलं होतं आणि एक चमचा यामध्ये मोहरी टाकून घेतली. तर मोहरी छान फुलली की त्यामध्ये, अ, एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची. लसूण अद्रकची पेस्ट टाकल्याने छान फ्लेवर येतो, त्यामुळे नक्कीच वापरायची ही पेस्ट. आणि मसाला म्हटल्यानंतर तर सगळेच, अ, साहित्य आले त्यामध्ये. तर ही पेस्ट टाकून घेतली आणि थोडीशी फ्राय केली. ही पेस्ट फ्राय झाली की यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. तर एक मोठा किंवा मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आणि तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि हा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. खूप जास्त लालसर रंग येईपर्यंत नाही, तर थोडा वेळच अगदी, अ, काही सेकंदासाठी. आणि लगेच आपल्याला, अ, एक बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. ही छान मिक्स करून घ्यायची, फ्राय करायची तेलामध्ये आणि टोमॅटो लवकर शिजावा यासाठी मी त्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. तर मीठ आपण खिचडीमध्ये सुद्धा टाकलेलं आहे, त्यामुळे, अ, आपण आता तडका जो बनवणार आहे तर त्याच्याच चवीपुरतंच आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक चमचा, अ, लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद एक चमचा धने पावडर, एक चमचा गोडा मसाला, हे मी सुके मसाले टाकून घेतले आणि एक चमचा गरम मसाला किंवा जो बिर्याणी मसाला येतो, जो व्हेज बिर्याणी मसाला असतो तो टाकायचा एक चमचा. त्यानंतर फ्रेश वाटाणा जो आहे तो टाकायचा किंवा फ्रोझन मटरसुद्धा तुम्ही वापरू शकता. हे वाटाणे टाकल्यानंतर थोडेसे अगदी तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे, त्याचा कच्चेपणाचा फ्लेवर निघाला पाहिजे यासाठी, आणि थोडेसे सॉफ्ट झाले पाहिजे. आणि नंतर आपण जी खिचडी बनवलेली आहे त्या खिचडीपैकी मी अर्धी खिचडी यामध्ये टाकून घेतली होती. पूर्ण खिचडी जर आपण सगळे सगळ्यांनाच लागत असेल, जर चार ते पाच मेंबर असेल तर पूर्ण खिचडी ही फ्राय करून घेऊ शकतो, नाहीतर आपण अर्धी खिचडी पण घेऊ शकतो. तर मी बनवलेल्यापैकी अर्धी खिचडी इथे यूज केली. त्यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. आधी ती मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेतली आणि त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं. त्याने काय होते, याला खूप छान अशी ग्रेव्ही असल्यासारखी येते आणि अगदी हॉटेलमध्ये जशी आपल्याला मिळते तशीच ही खिचडी आपली घरी बनते, मसाला dal khichdi. ही छान दोन मिनिट हाय फ्लेमवर उकळून घ्यायची अशा पद्धतीने, खूप जास्त वेळ ही उकळायची नाही. आणि कुकरमध्येच व्यवस्थित आपण शिजवून घेतली तर अशा पद्धतीने त्याचे दाणे दाणे पण छान वेगळे दिसतात आणि साईडला ग्रेव्ही पण दिसते. त्यानंतर बटाटा आणि आलू आपण शिजणार नाही फोडणीमध्ये, त्यामुळे आधीच तो टाकून घेतला यामध्ये. आणि तुम्ही आता बघू शकता खिचडी झालेली आहे ही dal khichdi छान अशी खणखणीत उकळून घेतलेली आहे मी दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर वगैरे, high flame to medium flow medium flame असं चालू द्यायचा तो पावर गॅसचा. त्यानंतर मी कोथिंबीर आणि कसुरी मेथी यामध्ये टाकून घेतली आणि मिक्स करून घेते आता. आणि ही गरमागरम खायची, गरमागरम सर्व करायची आहे, कारण गरम असतानाची याची जी चव आहे ना खूपच सुंदर लागते. तर आपण जर खिचडी तुपामध्ये बनवली नसेल तर तुपाचा आपण त्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलं. त्यानंतर काही लसूण आणि अद्रक बारीक असे चॉप करून ठेवले किंवा कापून घेतले. उभ्या पद्धतीने मी अद्रक आणि लसूण हे कापून घेतले, दोन ते तीन मिरच्या घेतल्या. हे सगळं साहित्य तयार ठेवलं आणि त्यानंतर हा तडका करून घ्यायचा आपल्याला. तूप छान गरम झालं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि जे लसूण अद्रक हे आपण कापून ठेवलेले होते बारीक बारीक ते टाकून घेतले आणि ते थोडेसे फ्राय झाले. नंतर आपण त्यामध्ये मिरच्या टाकून घेतल्या. मिरच्या छान फुलल्या तोपर्यंत गॅस सुरू ठेवायचा, अगदी जळू नाही द्यायच्या. आणि नंतर गॅस बंद करायचा, थोडासा तडका थंड होऊ द्यायचा आणि नंतर यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. जर सुरुवातीलाच तुम्ही लाल मिरची पावडर टाकली तर तो तडका पूर्ण जळून जाईल किंवा काळं काळं ते मिरची पावडर होऊन जाईल. आणि थोडंसं मीठ टाकलं.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आणि dalkhichadi सर्व केली की त्यावर आपण टाकायचा हा तडका, किंवा आपण पूर्ण तडका हा पूर्ण खिचडीमध्ये सुद्धा टाकू शकतो आणि मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये जो तुपाचा फ्लेवर आहे तो कमालीचा फ्लेवर असतो. तूप नक्कीच टाका तुम्ही, तडक्यातही नाही वापरलं, फोडणीला नाही वापरलं तरी पण तुम्ही दोन चमचे त्यामध्ये तूप टाका, खूपच छान खिचडीला चव येते. तुम्ही बघू शकता दिसायला जितकी छान दिसते तितकीच खाण्यासाठी टेस्टसाठी सुद्धा तितकीच छान आहे, बनवायला सुद्धा सोपी आहे. नेहमीची साधी खिचडी आपण तर नेहमीच बनवतो, अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा एकदा तरी आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.